कसं बघता याकडे धनंजय मुंडे?
एक महत्वाची गोष्ट, अहमद धस साहेबांनी जे भाषण केलं किंवा नमिताताईंनी जे भाषण केलं, अ, भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते जे तिथे त्यांच्यामध्ये रोष आहे, त्या भाजपच्या कार्यकर्त्यांना या सरकारमध्ये काही स्थान नाहीये का? त्यांची जी आज मनस्थिती झालेली आहे, त्यांचं जे मनातलं दुःख आहे, त्या भाजपच्या कार्यकर्त्याला कोण अ, त्यांचं त्यांना साथ देणार आहे? मग जे मी आधी पण बोलत होतो ना की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील, जे भाजपसाठी दिवस रात्र मेहनत करतात, काम करतात, ह्या लोकांकडे सरकारनं असं दुर्लक्षित व्हायला लागले, त्यांचे मर्डर झाले तरी कोणी अटक करत नाही किंवा अ, राजीनामा घेत नाही, तर मग भाजपच्या कार्यकर्त्यांनी नक्की ह्याच्यातून काय समजायचं?
मराठीचा मुद्दा मराठीचा
सर, इलेक्शन कमीशन की ओर से अ, दिल्ली के चुनाव की तारीखें डिक्लेयर कर दी गई है. इलेक्शन कमीशन ने ये भी कहा है कि ईवीएम पे जो आरोप लगाए जा रहे थे वो ईवीएम के आरोप सब झूठे हैं, ईवीएम कभी हैक नहीं होता. वीवीपैट को भी लेकर उन्होंने कई बातें की है जिसको
ईव्हीएम हैक होता है नहीं होता है, ये उन्होंने चैलेंज अगर स्वीकारते हैं तो लोग दिखा सकते हैं, जागतिक अ, एक चैलेंज निकालिए, कर सकते हैं इस पे. दूसरी बात यही होती है कि चलो ना फिर एक एक्सपेरिमेंट करते हैं, ईवीएम साइड में रखते हैं और उसी के बाजू में हम बैलेट पेपर रखते हैं, देखते हैं कैसे वोटिंग होता है. और सबसे अहम बात यही है कि अगर आपने देखा होगा तो इलेक्शन कमीशन का जो बर्ताव था पूरे दो हज़ार चौबीस के चुनाव में, फिर वो लोकसभा का हो या फिर विधानसभा का हो, उनका बर्ताव entirely compromise commission of India ऐसे था और ये मैंने नजदीक से देखा है.
मराठीचा मुद्दा वारंवार उपस्थित केला जातोय. मराठी तरुणांना नोकऱ्या नाकारल्या जात आहेत. अशामध्येच काही दुकानांमध्ये मराठी पाट्या अजून देखील लावल्या नाहीत. आपल्या पक्षाकडून अ, त्या अ, दुकानांना काळं फासण्यात आलेलं आहे. यावरती काय प्रतिक्रिया?
पण आता अ, सरकार कधी अ, काम करणार याच्यावर? आम्ही आंदोलन करत राहू, तुम्ही हे बातम्या दाखवत राहाल, अ, आपल्या लोकांना दुःख होत राहील, पण कुठे ना कुठेतरी जे बहुमताचं ईव्हीएमचं सरकार आलेलं आहे ते आपल्या राज्यातल्या लोकांसाठी बोलणार आहे का? कारवाई होणार आहे का?
बी एम सी चुनाव को लेकर आप लोग की क्या लाइन होगी?
आपण आणि उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या देवेंद्र फडणवीसांच्या भेटीनंतर अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये पालिके निवडणुकीपूर्वी या भेटींना खूपच असं महत्व दिलं जात आहे. नेमकं काय आहे?
हे बघा, एक आहे ह्याच्यात की ते आत्ता तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना अनेक अशी विषय असतात किंवा कामं असतात जे तुम्ही चर्चा करून सोडवू शकता, राज्याचेच असतात ते, तर त्याच्यासाठी आम्ही आणि तुम आणि ज्यांना हे वाटतंय की भेटू नाही त्यांना अजून राजकारण गढूळ करायचंय का?
मग गेल्या अडीच वर्षात आपण कुठ- मुख्यमंत्र्यांना भेटला नाही.
आम्ही हाऊसमध्ये दोन्ही बाजून हेच बोललो आहे की जर राज्यासाठी चांगलं काही होत असेल तर ओपनली आम्ही जे काही राज्यासाठी चांगलं असेल त्याला सपोर्ट करत राहू, ज्याला विरोध करायचा त्याला विरोध करू.
गेल्या अडीच वर्षात भेट नाही झाली होती मुख्यमंत्री.
बी एम सी चुनाव को लेकर आप लोग की क्या रणनीति रहने आज मुंबई के
गेल्या अडीच वर्षात राज्यात मुख्यमंत्री नव्हते ना, घटनाबाह्य व्यक्ती बसली होती.
आज मुंबई के विजन पर आपने चर्चा की, बी एम सी चुनाव को लेकर आपकी क्या रणनीति होने वाली, किन मुद्दों
नहीं, ये विजन नहीं था, ये जो करके दिखाया वो था, विजन अभी आने वाला है.
आप चर्चा सवालों के दौरान आपने कई चीजें कही.
सर, वन नेशन वन इलेक्शन के बारे में आप क्या बोलना चाहेंगे? अभी एज we know कि ईवीएम्स are corrupted, तो फिर आगे ये तो लार्ज स्केल पे होगा सर.
देखिए, वन नेशन वन पोल पे जिन्होंने ये बिल लाया था उनको पहले बात करने दीजिए, क्योंकि अभी तो उन्होंने जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को भेजा है, वहां से जो सजेशंस आएंगे वो सदन में आएंगे, फिर उस पर बातचीत होगी, चर्चा हो सकती है।
So are we gonna support it or not?
मुझे लगता है कि पहली बात तो ये चर्चा होनी चाहिए कि इसमें क्या है, क्योंकि बहुत बार चुनाव के पहले और चुनाव के दरमियान भाजपा से कई ऐसे बिल्स आते हैं, आ, फिर सिविल कोड का हो, वन नेशन वन पोल का हो, और फिर चुनाव होने के बाद वो जे पी सी में चले जाते हैं। जब भी कोई दूसरा चुनाव आता है फिर उसे रिवाइव करते हैं, फिर वापस अंदर जाते हैं। तो इस पे बात हो, जनता में चर्चा हो और फिर जो देश के लिए उचित हो वही हो सकता है। Thank you.
Thank you so much sir.
बोलत की बारा महिने, पण हे सोपं होतं कारण की तुमची सत्ता होती आणि आता सत्ता नसणार आहे, आव्हान असणार आहे, तर मुंबईकरांसाठी मग कसे आव्हान असेल तुमच्यासमोर?
एक निश्चित आहे की आम्ही मुंबईसाठी विचार करत असतो सतत आणि अर्थात वेगळ्या वेगळ्या आपल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी असेल, पण आज जी कामं दाखवली ती प्रामुख्याने मुंबईतली होती. अं, साधारणपणे मुंबई महानगरपालिकेतून असेल किंवा नंतर राज्य सरकारमधून असेल, जी कामं आम्ही केली ती करून दाखवलेली. आपल्याला दोन हजार बाराचं कॅम्पेन आठवत असेल, सतराचं कॅम्पेन आठवत असेल, कामं आम्ही करून दाखवलेली ही आम्ही सगळीकडे होर्डिंग्सवर लावली, कुठेही खोटे प्रॉमिसेस नव्हते, आश्वासनं नव्हती. जी कामं केलीत ती अभिमानाने दाखवली.
अ, अ, इलेक्शन कमिशनने आज पत्रकार परिषद घेतली आणि जे काही आरोप महाविकास आघाडीकडनं करण्यात आले त्याच्या सगळ्याला उत्तर त्यांनी दिले. त्यांचं असं म्हणणं आहे की सदुसष्ट हजार व्हीव्हीपॅट आम्ही चेक केला, मात्र कुठेही विसंगती आ- आ- आढळली नाही.
नाही, मग एकदा आम्हाला ईव्हीएम नुसतं काचेच्या बॉक्समध्ये नाही, सगळ्यांना एकदा बोलवा आणि दाखवा ना, जवळून दाखवा आम्हाला. जी काही अं, आमच्या मनात शंका आहे, जे टेक्नॉलॉजिकली शंका आहे, ती दाखवा आम्हाला एकदा पूर्ण हे करून. आणि मग तुमच्याकडे जे ईव्हीएम्स बनतात किंवा बनवतात त्या कंपनीवर डायरेक्टर कोण आहेत ह्याचा पण एक अं, सोक्षमोक्ष लागू द्या.
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या बातम्या अ, आल्या समोर त्या सगळ्या निराधार होत्या आणि सगळ्या श- शंकांचं आम्ही निरसन केलंय.
नाही, एवढं निराधार असतील तर येऊन समोरासमोर चर्चा करा ना आमच्याबरोबर, जन जनतेत चर्चा करा.
सर, डिजिटल एज्युकेशनचं सुद्धा एक विजन होतं तुमचं.
मराठीचा मराठी
राज्यामध्ये आज अनेक ठिकाणी शाळांमध्ये कम्प्युटर्स आहेत, मात्र ते धूळखात पडले आहेत. काही ठिकाणी इंटरनेट पोहोचत नाहीये, काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटी सुद्धा पोहोचत नाही.
बरोबर आहे.
लोकशाही मराठी माध्यमातून सुद्धा मोठा कॅम्पेन केलेला आहे.
दुर्दैवी आपल्या राज्यातल्या शाळांची जर परिस्थिती पाहाल तर एकदमच खराब आहे. अं, मागच्या वर्षी तर तो जो शालेय शिक्षण मधला घोटाळा झाला, अनियमितता असेल, घोटाळा असेल, पण जे काही झालं, अजूनही ते जे मंत्री आहेत तत्कालीन, त्यांच्या सगळ्या ह्या मोठ्या ग्रँड प्लॅनिंगमुळे शाळेतल्या मुलांना युनिफॉर्म काही काही ठिकाणी मिळाले नाही. हे दुर्दैवी. म्हणजे तुम्ही युनिफॉर्म पासून जर सुरुवात करत असाल बोलायला आणि चर्चा करायला आणि त्याच्यावर सगळं हे करायला, गोंधळ घालायला, तर मग पुढचं शिक्षणाचं तरी काय?
अ, सर, अ, आज मनसेची बैठक झाली आणि अ, मनसे आता आगामी महापालिका निवडणुकीच्या काळात कोणाशी तरी युती करेल अशा पद्धतीची चर्चा झाली.
लाडली
अ, महायुतीतला त्यांचा प्रवेश शिंदेमुळे रखडलेला होता, शिंदेंनीच अ, त्यामध्ये खडे टाकले अशा सुद्धा चर्चा आहेत.
चांगलं आहे.
अ, कसं बघता आगामी महापालिका निवडणुकीकडे स्पर्धक म्हणून?
नाही, मी तरी बघत नाही त्यांच्याकडे, मी आपल्या कामाकडे बघत असतो.
सर, याला जोडून एक प्रश्न आहे.
लाडली बे
निवडणुकीची तयारी सुरू आहे, आढावा बैठका सुरू आहेत, मात्र काही माजी नगरसेवक हे भाजपमध्ये शिंदे गटामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळतात. काय नक्की प्रश्न?
बघा, तुम्हाला सांगू, गेल्या अडीच वर्षात देखील आणि आत्ता पण आम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही ना करणार, कारण जे स्वार्थी लोक आहेत, जे सगळं काही मिळवून तिथे जात असतील, ज्यांना MUMBAIची पडली नसेल, मराठी माणसाची पडली नसेल, Maharashtraची पडली नसेल, या लोकांना आम्ही आमच्यासोबत ठेवण्यात कुठेही आम्हाला इंटरेस्ट नाहीये. आमच्यासोबत एक चांगली नवीन फळी तयार झालेली आहे, ती तुम्ही विजयी पाहाल.
लाडली बहन योजना को लेकर अ, सरकार की तरफ से कहा जा कि बोझा पड़ रहा है सरकार के फंड पर, अब की माफी को लेकर भी सवाल उठ रहे हैं, आप क्या कहें?
बीडचा प्रश्न तुम्ही
चुनाव के दरमियान करते हैं वो पूरी कर दिखाते हैं, और जो नहीं कर पाते वो हम बोलते भी नहीं उस पर, ना मैनिफेस्टो में लाते, क्योंकि हमें जनता को झूठे वादे दिखाने नहीं है. अ, यही अहम बात होती है कि जो भी आप करते हो या बताते हो चुनाव के दरमियान, उसे प्लानिंग से ही करना चाहिए. अ, इन्होंने जो किया था, जो इन्होंने लाडली बहना की योजना हो या फिर अ, किसान को लोन वेवर की बात हो, इन्होंने सिर्फ चुनाव के लिए किया था. हमारी जो योजना थी वो पूरे प्लानिंग से हम कर रहे थे, फिर वो लोन वेवर की हो या लाडली बहना की हो. और मुझे यही लगता है कि जो झूठ है इनके, वो लोगों के सामने आए. इन्होंने सिर्फ इस्तेमाल करके फेंक दिया है लोगों को. आप देख रहे हो, कल कोई कहता है कि आप मेरे मालिक नहीं हो, आ, कल कोई और दूसरा कुछ कहने जा रहा है. लेकिन ये इन सारी बातों में गवर्नेंस कहाँ है, कहीं हम हम देख नहीं पाते.
इसके अलावा ठाकरे परिवार की सुरक्षा लेकर हमेशा खतरा, हमेशा थ्रेट परसेप्शन रहता है. सरकार, आप चूंकि आप लोग को निजी सुरक्षा कर्मी भी आपके साथ होते हैं, सरकार की तरफ से सवाल खड़े किए जा रहे हैं कि आपको भरोसा नहीं क्या जेन्युइनली आपको जो सुरक्षा दी गई वो सही नहीं है?
नहीं, मुझे लगता है मैं निजी बातों पे जाना नहीं चाहता हूँ. जो अभी अगर आप देखें तो बीड़ में जो परिस्थिति है उस पर बात करें सरकार, परभणी में उस पर बात करें सरकार, लाडली बहन है उस पर बात करें सरकार. जो अपने विषय है उससे विचलित करने के लिए कोई भी निजी बातें लाए तो वो उनकी
आप लोग की
अ,
रणनीति हो सकती है.
सुरक्षा
बीडच्या
मराठीचा महापालिकेत.
खतरा दिखाया जा रहा है,
इलेक्शन
प्रकरणात धनंजय
आप लोग की
कमीशन.
मुंडेंचा राजीनामा पुरावे.
सुरक्षा.